शनिवारी आम्ही गेलो होतो मॉन्टेरी बे ॲक्वेरियमला. ते आहे कॅलिफोर्नियामध्ये Monterey नावाच्या शहरात किंवा गावात आणि तिथे Cannery Row नावाचा प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे, त्याच्या रस्त्यावरती ते आहे. सॅन होजेपासनं खरं तर ते फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे, पण लाँग विकेंड होता, त्यामुळे बरीच लोकं बाहेर फिरायला निघाली असणार, त्यामुळे जागोजागी ट्रॅफिक जॅम होतं आणि तिथे जायला लागले आम्हाला 3 तास. वाटेत लागणारे रस्ते, आजूबाजूची हिरवळ म्हणजे थोडीफार जी आहे ती, कारण सध्या इथे ऊन चालू आहे, तर पुण्यामध्ये गेले जवळजवळ 3-3.5 महिने ऊन नाही अजिबातच, त्यामुळे इथे येऊन ऊन बघितल्यावरती एकदम छान वाटलं. काही भागात खूप ग्रीन पॅच आहे, तर तिथे छान वाटत होतं, पण काही ठिकाणी पूर्ण कोरडं झालेलं आहे. पण रस्ते छान होते, त्यामुळे मी आणि बरेच दिवसांनी आले होते, वर्षांनी, त्यामुळे मी आजूबाजूचा एन्जॉय करत होते, गप्पा मारत होते आणि माहिती होतं की आता 3 तास लागणार आहेत, तर शांतपणे बसावं आणि आजूबाजूचा परिसर एन्जॉय करावा, एवढंच माझ्या हातात होतं. पण जसं जसं ब्रेक वाढायला लागला तशी भूक लागायला लागली आणि आम्ही ठरवलं की वाटेत कुठेतरी खायचं, कारण हिरवाईचे उंच उंच निलगिरीची झाडं पण लागायला लागली. फारसा ट्रॅफिक जॅम नव्हता, पण तरी कुठे कुठे ट्रॅफिक जॅम लागला. येताना मी हेच अंतर 1.5 तासात कापलं होतं. तर मला वाटतं रस्ते पण आता चांगले आहेत आणि ते यायला पण चांगले आहेत. आता थोडा वेळ लागेल. सो सॅन होजेच्या आजूबाजूला सध्या असं दिसतंय. मी जेव्हा जेव्हा येते तेव्हा साधारण असंच दिसतं, कारण जून जुलैमध्ये बऱ्याचपैकी ऊन असतं आणि कोरडं झालेलं असतं. आता मला वाटतं इथे आता ट्रॅफिक जॅम लागायला लागला आहे. हा परत हिरवागार पॅच सुरू झालेला आहे. सो असंच आम्ही चाललो होतो, गाणी ऐकत होतो अरिजित सिंगची किंवा जुनी शाहरुख खानची पॉप्युलर सॉंग्स. गप्पा चालल्या होत्या, कारण बरेच दिवसांनी भेटलो होतो प्रत्यक्ष.
गाडी बाजूच्या साईडनी वळवली आणि जिथे खायचा एक एरिया होता तिथे आम्ही यायला निघालो आहे. तिथे आल्यावरती अर्थात आमचं ठरलं होतं काय खायचं. मॅगडीमधनं बर्गर घ्यायचे होते या लोकांना. आणि खरं तर भारतात मी असलं काही खात नाही, पण इथे आल्यावरती जरा मजा वाटते कधीतरी खायला. आणि दुसरं टॅकोबेलमधनं मला घ्यायचा होता चलुपा. चलुपा हे म्हणजे एक प्रकारचा टॅकोच आहे, म्हणजे टॅकोच आहे पण अत्यंत अनहेल्दी आहे. त्याच्यात भरपूर तेल असतं, कुठलं तेल असतं माहीत नाही, पण त्याच्यामध्ये असतो राजमा. हे बघा इथे टॅकोजमध्येच दिले चलुपा सुप्रीम. तसं पोळीला जर असं फोल्ड केलं तर त्याच्यामध्ये लेट्यूस असतं, राजमा असतो आणि कुठले तरी सॉसेस असतात. पण खायला मस्त लागतं असं मला वाटतं. खूप जंक असतं, I know. Okay, इथे बीन्स बरिटो पण आहे, तो पण एकदा खाल्ला पाहिजे. जंक फूड मिळतं इथे, कोणी खात नाही, पण काय आहे ना, भेळ आता जंक आहे म्हणून आपण काय खायची सोडत नाही, नाही का? तसं एखाद्या दिवशी खायला हरकत नाही असं मला वाटलं. बाहेरचा व्ह्यू छान आहे, पण अर्थात आम्ही इथे बसलो नाही. पॅक करून नाही, मला वाटतं इथेच खाल्लं आम्ही. आणि मग थोडंसं पोट भरलं, कॉफी घेतली, नेसकॉफी घेतली, कोल्ड कॉफी, नेसकॉफी नाही, कॉफी घेतली. कुठून बरं, मॅगडीमधनं. आणि गाडीत बसलो. तो योगेशला वाटलं त्याच्यासाठीच घेतली आहे, तर त्याने जवळजवळ पाऊण पिली होती, पण मला तीच खूप जास्त झाली, जी उरली आहे ना ती पण जास्त झाली. तसंच आम्ही दर मजल मजल दर मजल करत तिकडे म्युझियमला पोचलो, जे समुद्रकिनारी आहे. आता समुद्रकिनारा दिसायला लागला आहे. इथे रस्त्यावरती जागोजागी सेक्युलंट्स उगवलेली आहेत. तुम्हाला जे वाटतंय की ही माती आहे, ती माती नाही आहे. तर सेक्युलंट्स एक प्रकारची छोटी छोटी कॅक्टससारखं, पण त्याच्यात नुसतं पाणी असतं, टोकदार नसतात. आणि आता तो आपण जिथे जाणार आहोत मॉन्टेरी म्युझियम, तिथे आपण आलेलो आहे. तर तिथे आजूबाजूला मस्त मोठी बाग आहे. तर आम्ही जरा दुपारी 2-3ला आलो, पण तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सकाळी 7-8लाच येऊ शकता. कारण मागे 2022च्या 23च्या व्हिडिओत मी दाखवलेलं आहे Carmel by the Sea. Carmel by the Sea कसं एक दिवसभर फिरायला जायची जागा आहे, तसं ही पण जागा दिवसभर जायची आहे. पाहिजे तर आपले भारतातनं भेळ घेऊन या, म्हणजे इथे समुद्रकिनारी खाता येईल. किंवा तुमचं काय जे खायला आवडतं ते इकडे घेऊन या. ज्यांना इथलं खायला आवडतं त्यांनी इथलं खा, पण मी इथलं काही जास्त खाऊ शकत नाही, त्यामुळे मी आपलं घेऊन आले.
मी कुठेतरी बोलता बोलता आत्ता म्युझियम म्हणले, म्युझियम नाही, ॲक्वेरियम, Monterey Bay Aquarium. तर तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि जायला निघालो आहे. तिकीटं आदल्या दिवशी रात्रीच ऑनलाईन काढलेली होती. मला वाटतं $75 तिकीट आहे. तर आणि एवढी तिकीटं काढल्यामुळे किती उशीर झाला तरी पैसे वाया घालवायचे नव्हते आम्हाला, त्यामुळे आम्ही आलो. पण 3 तासात हे बघून झालं. पण इथे जर तुम्ही सकाळीच आलात तर तुम्हाला बाकीची मजा पण इथली घेता येईल. सो आम्ही थोडंसं दूर पार्क केलं, तिथे एक पब्लिक पार्किंग आहे, तिथे पार्क केलं. ऑफकोर्स पेड पार्किंग, अमेरिकेत काहीही फुकट नसतं, त्यामुळे पेड पार्किंग केलं आहे आणि निघालो आहे मॉन्टेरी बे ॲक्वेरियमकडे. गेल्या गेल्या आम्हाला दिसले ऑटर्स. ऑटर्स म्हणजे काय माहीत नाही, आता तुम्हाला जे दिसतं आहे ना, that is called otter. आणि तिकडे तो स्टाफ आहे, तो त्याला खायला घालतो आहे आणि ते खाण्याच्या ओढीने ते ऑटर्स वरती येत आहेत आणि खात आहेत. सो हे आहेत समुद्रातले ऑटर्स. पुढे समुद्रातलं जे जे काय मी म्हणजे त्या ॲक्वेरियममधलं जे जे काय मी रेकॉर्ड केलं आहे ते तुम्हाला दाखवते आहे. ॲक्वेरियम छान होतं, वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे मासे, नंतर त्यांचे ग्रुप्स. हे बघा इथे काय काय दिसतंय वेगळे अजून मासे. प्रत्यक्ष बघायला तर खूपच छान आहे, पण तरी जेवढं जमलं. हे बघा, हे एक थवा आहे असा, तो असा गुलगुल गुलगुल रिंगण करतोय, ते बघायला खूप छान वाटतं. आणि मला वाटतं त्यांच्या डोक्याच्या इथे ना असं प्रकाश टाईप आहे, तर काजवे कसे लाईट देतात तसं हे मासे लाईट देतात आणि असे हे ॲक्वेरियमभर फिरत असतात. म्हणजे खूप मोठं आहे ॲक्वेरियम, त्याच्यात त्यांना मला वाटतं पाथ दिला आहे असा एक फिरायला. कळलं नाही मला नीट, पण असं असावं. आता मी व्हिडिओचा स्पीड थोडा वाढवलेला आहे आणि तुम्हाला दिसत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणि हे काय काय त्याच्यावरती आहे. हे काय आहेत बरं, पाण्यातले पक्षी आहेत. हे बघा, ते मस्त पाण्याची मजा घेत आहेत. पुढे मध्ये हे पुढे मागे झालेत का काय व्हिडिओ कळत नाही आहे काय. आम्हाला असंच मध्येच कुठेतरी इकडून तिकडे जाताना समुद्र दिसला तर तेवढाच मी घेऊन टाकला. असो असो आजूबाजूला पसरलेला छान समुद्र आहे. हे बघा, इतके सुंदर सुंदर मासे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते पण कुठले तरी समुद्री जीवच आहेत. आता हा जो मासा आहे ना, तो अक्षरशः उभं पेन असतं ना, मोरपीस लावलेलं, तसा दिसतोय.
असे काही काही सगळे मासे काही कव्हर नाही केले, म्हणजे व्हिडिओसाठी. आणि मग मला इतकी झोप आली होती ना की 1.5 तास तर मी अगदी गुंगीत होते. आले आणि लगेच जी झोपून गेले, मग काही बघितलं नाही की कोण काय जेवतंय वगैरे, बघायचा प्रश्नच नाही. जी गाढ झोपले ते दुसऱ्या दिवशी सकाळी 5लाच उठले.